हरकत घेतली आणि मी एवढ्याशा याच्यावर हरकत घेतलेली होती अध्यक्ष महोदय की पंचवीस टक्के वाट त्याला पंचवीस टक्के नाही म्हणत अध्यक्ष महोदय पर्सेंटेज वाईज काढल्यानंतर ते कळेल मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही मला हे बोलायचं आहे हे काय सारखं सारखं बोलतायत की अडीच वर्ष आम्ही काय केलं कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविड मध्ये काय कोविड होता अध्यक्ष महोदय ती अंगणवाडी काही जी शेवटचा नारायण

एक आहे हे सभागृहात सभागृहात आपल्याला वैयक्तिक टीका अशा करता येणार नाहीत जे सभागृहात घडत त्या संदर्भात आपण बोलावं वैयक्तिक टीका कोणी करत नाही त्यांनी मला म्हटलं मी फक्त एवढं म्हंटल की अंगणवाडी ताई आणि आशा ताई ही शेवटच्या नारायणापर्यंत पर्यंत पोहचते तिला पंधरा हजार आणि दहा हजार या हिशोबाने तुम्ही पैसे दिले पाहिजे शेवटच्या नारायणापर्यंत पर्यंत पोहोचणारा या शासनाचा तो अंग आहे ठीक आहे ठीक आहे आपण जो आपण जी हरकत घेतलेली आणि जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भातलं सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेला आहे आता आपण पुढे जाऊया प्रश्न क्रमांक चार